नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अवैध दारू वाहतुकीवर धडक कारवाई केली आहे. तासगाव फाटा ते कुमठा फाटा रस्त्यावर पोलिसांनी सुमारे सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी Aatpadi तालुक्यातील दोघा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. कुपवाड पोलीस ठाण्यात अक्षय वाघमारे आणि नानासाहेब पाटील या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
याबाबत अधिक माहिती अशी, कुपवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तासगाव फाटा ते कुमठा फाटा या रस्त्यावर विदेशी दारूची अवैध वाहतूक होणार असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा लावण्यात आला. यावेळी पोलिसांनी टाटा कंपनीचा एक संशयास्पद टेम्पो थांबवून झडती घेतली असता त्या टेम्पोमध्ये विदेशी दारू आणि बिअरच्या बाटल्यांचे बॉक्स आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी टेम्पो चालक अक्षय प्रदीप वाघमारे वय वीस वर्षे, राहणार मुलांकी वस्ती Aatpadi आणि नानासाहेब आनंदा पाटील वय एकावन्न वर्षे, राहणार पाटील मळा Aatpadi यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी दिशाभूल करणारी माहिती दिली. मात्र पोलिसांनी सखोल चौकशी केली असता या दोन्ही आरोपींनी सदरची अवैध दारू मिरज येथील संगम वाईन शॉपमधून आटपाडीला घेऊन जात असल्याचे सांगितले. पोलिसांनी या दोन्ही आरोपींकडून सुमारे अकरा लाख ऐंशी हजार रुपयांची दारू आणि पाच लाख रुपये किमतीचा टेम्पो असा सुमारे सोळा लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी अक्षय वाघमारे आणि नानासाहेब पाटील यांच्या विरोधात M I D C Kupwad police ठाण्यात गुन्हा दाखल केल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे.